3 डिसेंबर रोजी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची जयंती तथा वकील दिन सोलापूर बार असोसिएशनमध्ये उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी वकील दिनाच्या निमित्तानं वकिलांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात बार असोसिएशनचे ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट बापूसाहेब देशमुख, डॉक्टर खतीब वकील, ॲडव्होकेट एस. एस. सदाफुले, ॲडव्होकेट राजेंद्र फताटे, ॲडव्होकेट वसंत साखरे, ॲडव्होकेट हरिभाऊ पवार, ॲडव्होकेट बन्सीसिंग मनसावाले, ॲडव्होकेट संतोष मामाणे, ॲडव्होकेट अनिरुद्ध सोनवणे, ॲडव्होकेट म्हाळस, ॲडव्होकेट ज्योती अल्ली, ॲडव्होकेट मीरा सिंग, ॲडव्होकेट पल्लवी साका आदी वकिलांचा सोलापूर बार असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या प्रसंगी युवा सदस्य ॲडव्होकेट बापूसाहेब देशमुख, ॲडव्होकेट खतीब वकील, ॲडव्होकेट एस. एस. सदाफुले, ॲडव्होकेट राजेंद्र फताटे, ॲडव्होकेट संदीप शेंडगे, ॲडव्होकेट मैत्रेयी सोलनकर, ॲडव्होकेट स्नेहा पसनूर, ॲडव्होकेट मीरा सिंग यांनी आपलं मनोगत व्यक्त करून प्रत्येकाच्या जीवनात वकील किती महत्वाचा असतो आणि त्याच्या विना नागरिकांवर झालेल्या अन्यायाला वाचा फोडणं आणि त्यांना न्याय देणं शक्य नसल्याचं त्यांनी सांगितलं. यानंतर उपस्थित सर्व वकिलांना गुलाब पुष्प देऊन बारच्या पदाधिकाऱ्यांनी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमावेळी सोलापूर बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमित अळंगे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट व्ही. पी. शिंदे, सचिव ॲडव्होकेट मनोज नागेश पामुल, सहसचिव ॲडव्होकेट निदा सैफन, खजिनदार ॲडव्होकेट विनयकुमार कटारे यांच्यासह सोलापूर बार असोसिएशनचे बहुसंख्य विधिज्ञ उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सचिव ॲडव्होकेट मनोज पामुल यांनी केलं, तर उपाध्यक्ष ॲडव्होकेट विजय शिंदे यांनी उपस्थितांचे आभार मानले.